नगर महानगरपालिकेतील सार्वजनिक बांधकाम विभागात ६० कोटींचा घोटाळा. अहमदनगर महानगरपालिकेतील सार्वजनिक कामांमध्ये ६० कोटी रुपयांचा घोटाळा. माजी नगरसेवक योगीराज गाडे यांची तातडीने कारवाईची मागणी. अहमदनगर अहमदनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री. योगीराज शशिकांत गाडे यांनी शहरात सुरू असलेल्या सार्वजनिक कामांमध्ये ६० कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. श्री. गाडे यांनी महानगरपालिका आयुक्त श्री. यशवंत डांगे यांना पत्र लिहून या भ्रष्टाचाराबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. गाडे यांनी आपल्या पत्रात असे नमूद केले की, शहरात सध्या ड्रेनेज, काँक्रीट रस्ते, डांबरी रस्ते इत्यादी कामे सुरू आहेत. परंतु या कामामध्ये शासकीय योजना व मंजूर अंदाजपत्रकानुसार कामे न होत असल्याचे दिसून आले आहे. निरीक्षणात खालील त्रुटी आढळल्या आहेत. रस्त्यांची मापे कमी केले जात आहेत. स्टीलच्या जाळ्यांचा वापर केला जात नाही. काँक्रीटच्या रस्त्यांसाठी प्लास्टिक पत्रे वापरले जात नाही. रस्त्यांची पातळी अंदाजपत्रकातील मापदंडानुसार नाही आणि निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात आहे. या सर्व त्रुटींच्या आधारे अंदाजे ६० कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा अंदाज श्री. गाडे यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटले आहे की, करदात्यांच्या पैशाचा हा गैरवापर गंभीर असून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. शहरातील नागरिकांचे हित लक्षात घेऊन माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी महानगरपालिका प्रशासनाला तातडीने उत्तर देऊन या कामांवर योग्य तपासणी करून आवश्यक ती कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.